नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील वातावरणात आपल्याला काही ठिकाणी आज उघडीप पाहायला मिळाली जरी असली तरी पुढील काही तासात चांगला मोठा बदल देखील होणार आहे. सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज तुम्हाला या चॅनलवरती हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहू शकता ढगांची निर्मिती हळूहळू होत चाललेली आहे. काही ठिकाणी आता उघडीप सारखं वातावरण शेतकऱ्यांना वाटत होतं, परंतु पाऊस पुन्हा जोर धरणार आहे. इकडे पाहू शकता सध्या स्थितीला कळमनुरीचा भाग असेल, या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसासाठी आपल्याला पोषक स्थिती पाहायला मिळत आहे. कळमनुरीच्या काही भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचा प्रभाव आपल्याला पुढे हिंगोलीकडे देखील पाहायला मिळेल. तीव्रताही पावसाची चांगली राहील. तसेच इकडे पाहू शकता आता पेटुंबरी मुखेड भोकरचा भाग असेल, भैंसाचा भाग असेल या भागात, तसेच इकडे शिवनेचा भाग असेल, हिमायतनगरच्या भागापर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण आगेकूच करत आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील असा अंदाज सध्या पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चांगला जोर आता पुढील काही तासात पाहायला मिळेल. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे जामखेड चौसाळा असेल, चौसाळ्याच्या उत्तरेकडील भागात पुढील काही तासातच पावसाचं आगमन होत आहे. कड्याच्या भागात जोरदार पाऊस सुरू आहे. सध्या स्थितीला आष्टी मिरजगावचा भाग असेल, या मध्य भागामध्ये जोरदार हजेरी पावसाची आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे तसेच इकडे पाहू शकता अहिल्या देवीनगरच्या भागात देखील पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. अलकोटी मंचर शिरूरचा भाग असेल, चाकणच्या भागात देखील पाऊस होणार आहे. राजूर, संगमनेर, इगतपुरी, शहापूर, वाडा, सिन्नर, त्र्यंबक, जव्हारचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच साताऱ्याच्या उत्तरेकडील भागात तर सांगलीच्या बऱ्याच भागात जोरदार हजेरी पावसाची आपल्याला पाहायला मिळेल. जे जिल्हे सांगितले आहेत त्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये आपल्याला बहुतांश ठिकाणी थोडासा जोर आज कमीच पाहायला मिळणार आहे. तरी नागपूरच्या थोड्याशा भागात, अमरावतीच्या उत्तरेकडील भागात, खामगावच्या जवळजवळ पावसाची शक्यता थोडी आपल्याला पाहायला मिळेल व इकडे धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागात एक पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. इतरत्र राहिलेला भाग सोलापूर, धाराशिव, लातूर असेल, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात देखील आपल्याला स्थानिक वातावरण निर्माण होऊन तुरळक भागासाठी पावसाच्या सरी पाहायला मिळतील. बीड, नांदेड, लातूर, परभणीच्या भागात देखील, वाशिम, बुलढाण्याच्या भागात देखील, जालन्याच्या भागात देखील हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.